थांबा रे, काम करा, काम करा, काम करा भाऊ. काम करा, काम करा आपापलं, चला.
ही जिल्हा परिषद शाळा आहे, स्वच्छतागृह, की लहान लहान मुलांना बाथरूम धुण्यासाठी लावतायत, मुलींना आणि मुलांना. तुम्ही पाहू शकतात कशा पद्धतीने हे बाथरूम धुवायला लावतायत.
तुम्हाला बाथरूम सरने धुवायला लावले ना? सरने धुवायला लावले ना तुम्हाला? हा, बर. तुमचं काम आहे का बाथरूम धुवायचं? सरने तुम्हाला सांगितलं ना? सरने सांगितलं ना तुम्हाला? नाही नाही, हे तुम्ही बाथरूम ह्यांना कसं काय धुवायला लावले?
आल्याशी काय बोलताय?
हा.
तुमचा राग.
नाही नाही, राग म्हणजे तुम्हाला काय त्याला दुसरं माणूस नाही कोणी?
ए, साहेब, इकडे इकडे.
हा.
गेल्या वर्षी कोण स्वच्छ करत होतं?
गेल्या वर्षीचं जाऊ द्या, आताच सांगा तुम्ही. तुम्हाला पोराला बाथरूम स्वच्छ करायला तुम्ही सांगू शकता का?
ऐकून घ्या गेल्या वर्षी
बाकीचं जाऊ द्या, गेल्या वर्षी मला आता सांगा. आता तुम्हाला परमिशन आहे का?
चुकलो आता मी मॅडमला सांगितलं.
हा, चुकलं नाही तुम्हाला. तुम्हाला बाथरूम सरने धुवायला लावलं पोरावर? हा, लावलं ना? सरने लावलं का मॅडमने लावलं? सरनी. काय सांगते पोरं?
गेल्या वेळेस.
हा व्हिडिओ आवडल्यास जरूर शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ आपल्या फेसबुक पेजवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि युट्यूबवर बघत असाल तर आपल्या युट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा.